राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव व तसेच मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त दर अठराशे तीस रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक आठ हजार सातशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी शंभर सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.